नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपल्याला वालपापडी बटाट्याची भाजी बनवायची आहे. सर्वप्रथम भाजी निवडून घेऊया. कृतीत दाखवल्याप्रमाणे वालपापडीच्या शिरा बाजूच्या काढून घ्यायच्या आहेत. शेंग उघडून त्यामधले दाणे बाजूला करून घेऊया. पाहून घ्यायचे यामध्ये अळी किडे नाही आहेत ना. त्यानंतर शेंगा मोडून घ्यायच्या आहेत कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर आपण बटाट्याची सालं काढून घ्यायची आहेत. पाहू शकता वालपापडीची भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. आता बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता दोन पाण्याने आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये बाजूला काढून घ्यायची आहे. मग आता कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरं घालायचे. जिरं व्यवस्थित फुललं की ठेचलेला लसूण, दोन हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो तेलावरती अगदी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मग वालपापडी आणि बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. हळद, हिंग, चवीनुसार मीठ घालून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. 5 मिनिटासाठी मंद आचेवरती आपल्याला भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. तर गॅस कमी करूया आणि आता कढईवरती झाकण ठेवून 5 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया भाजीला. 5 मिनिटं झालेली आहेत. भाजी व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. आता मसाले घालायचे आहेत आपल्याला. लाल मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला घालून भाजी मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आपल्याला. आता भाजी शिजवण्यासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करायचा आपल्याला. पाणी घालून घेते आहे. परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. कढईवरती झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. पाहून घेऊया आता भाजी शिजली आहे की नाही. पाहू शकता भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. बटाटे त्याच पद्धतीने, वालपापडीच्या शेंगा, आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने वालपापडी बटाट्याची भाजी करून तयार झालेली आहे.